रामटेक बायपास तुमसर मार्गावर चोवीस जानेवारी रोजी रात्री दोन वाजताच्या सुमारास एक कार व पिकअपच्या धडकेत वनविभागाचे क्षेत्र सहाय्यक यांचा घटनास्थळी तर हंगामी मजुरांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली होती. त्याच अपघातात गंभीर जखमी पवनी देवलापार येथील वनरक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्यावर नागपूर येथे उपचार सुरू असताना त्यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीनुसार पवनी वनविभाग कार्यालयातील क्षेत्र सहाय्यक स्वप्नील जाधव आपल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसह कारने मित्राच्या लग्न समारंभाच्या कार्यक्रमाला गोंदिया येथे गेले होते. लग्न समारंभाहून परत येताना रामटेक तुमसर बायपास मार्गावर विरुद्ध दिशेने येणाऱ्या पिकअपला त्यांच्या कारची जोरदार धडक झाली होती. अपघात इतका भीषण होता की यात कारचा समोरील भागाचा चुराडा होऊन पिकअपचा मागील भाग वेगळा झाला होता. या अपघातात एक जण जागीच ठार तर इतर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. M C N news मराठीकरिता राकेश मर्जिवे.